मदरसामध्ये उशिरा आल्याचा जाब विचारत 13 वर्षीय बालकास जबर मारहाण करण्यात आली आहे. ही घटना दक्षिण सदर बाजार परिसरात शुक्रवारी 16 फेब्रुवारी रोजी सकाळी घडली.
Snow Music Studio.
मदरशातील विद्यार्थ्यांच्या बालमनात दहशत बसविण्याच्या उद्देशाने ही अमानुष मारहाण झाली. या प्रकरणी अब्दुल कवी ढालायत, राहणार रामवाडी, सोलापूर याच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
Snow Music Studio.
याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की दक्षिण सदर बाजार नॅशनल मेडिकलच्या बाजूस लष्करमधील रहिवासी अब्दुल राफे अब्दुल सलाम काझी, वय 48 वर्षे, यांचा मुलगा अब्दुल Ghafoor, वय 13 वर्षे, शुक्रवारी सकाळी नेहमीप्रमाणे चावडी मस्जिदमधील मदरशात गेला.
Snow Music Studio.
मात्र निर्धारित वेळेपेक्षा उशीर झाल्याच्या कारणावरून धार्मिक शिक्षण देणारे शिक्षक अब्दुल कवी ढालायत यांनी त्यास वायरने पाठीवर, कमरेवर, मांडीवर आणि पार्श्वभागावर अमानुषपणे मारहाण केली.
Snow Music Studio.
शिस्तीच्या नावाखाली निर्दयतेने मारहाण करून झाल्यावर अब्दुल कवी ढालायत या शिक्षकाचं समाधान न झाल्याने त्यानं मदरसामधील सर्व मुलांसमोर आता याला जसे मारलेले आहे त्यावरून त्यांचे वडील व भाऊ मला विचारायला यायला पाहिजे असं धमकावून इतर मुलांना याच्याशी कोण बोलले तर याद राखा असे म्हणत धमकी दिली.
Snow Music Studio. Snow Music Studio.
हा प्रकार दिसून आल्यावर त्याच्या पालकांनी शनिवारी रात्री सदर बाजार पोलीस ठाण्यात यासंबंधी फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार अब्दुल कवी ढालायत याच्या विरुद्ध भादवी 324, 504 सह बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधि 2015चे कलम 75, 82 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय.
Snow Music Studio.
पोलीस निरीक्षक भाविष्टे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.